तुझा नवरा मी हाक मारतो, तू नवरा हो, मी जातो परडी घेऊन तुळजापूरला. हो बाई,
बाई आली सुशा.
बाई गेली काय?
बाई आली, बाई आली.
चल
हा बाई आली.
हा कुठे कुठे?
ती काय
शीतल
अरे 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 ए
सुशा, बाई आली, हाक मार
कुणीकडे?
तर मोबाईल
नका. सुशा बाई सांगली, एक काम कर, बाईला म्हणाव तुमचं लगीन झालंय का, आमचा भाऊ बिगर लग्नाचा आहे म्हणाव.
हो मी
एक माझा मोठीपणा सांग बाईला.
बर बर बर.
बाईला काय म्हणायचं माहिती आहे का?
हा
ही गावचा लय मोठा माणूस आहे म्हणाव.
हा नको. हा
ही गावचा लय मोठा पुढारी माणूस आहे म्हणाव.
गावचा पुजारी माणूस आहे म्हणतो.
हा निवदा देवळात गोळा करून खातो या म्हणाव. अरे पुढारी म्हणलं का पुजारी?
धरे
हा पुढारी पण पंच पुढारी.
हा सांग.
हा आणि अजून काय सांगू?
हे ह्याचं लय मोठं वजन माझं माझं लय सांग बाईला.
हा तुझा लय मोठं वजन सांगतो बाईला,
बाईला म्हणावी लय मोठा माणूस आहे,
हे काढतो.
लय मोठा उद्योगपती आहे,
वीस पंचवीस रेल्वे घरात लावून आहे त्या.
म्हणजे यात्रा बंद काय सांगू?
काय सांगू तेवढा सांग.
ते विमानाचं
नाही नाही काय सांगू हे म्हणा सांगू नको,
तू सांग. हा ये म्हणा.
विमानाचं का मस्त घे आला गो
कट कर जा. नका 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 नका
ए, सांग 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 सांग
बघ, नाही तर तुझं वजन खाली पडायचं.
नका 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 नाही नाही
मामा माझं माझं सांगेन मी.
नाही नाही सांग सांग.
ओ बाई राम राम.
Hello mister, what is your name?
<laughs> असंच धरा म्हणजे बरं वाटतंय.
हा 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 आहे नाही.
ए बाईला मराठी कळत नाही रे बसा.
हा या बाई अमेरिकेची आहे.
हा मराठीत दोन तीन शिव्या दिल्या तरी पण बाईला कळत नाही.
हा हा
हा हा जरा अलीकडे
सांग.
काय म्हणली रे बाई नेमकं तुला? काय म्हणली बाई?
बाय म्हणली what is your name, इंग्रजीत बोलती बाय. मी पण तिला इंग्रजीतच सांगतो का बसा, माझं एकट्यातच सांगतो तवर
हा हा सांग. हा
करंट लागत नाही का?
आता रातभर असं
अरे थांबा. हो बाई Ram Ram.
Hello mister, what is your name?
I am ladies बाई.
लेडीज
मग ते ना इंग्रजीत म्हणली की
जातो
तिनं मला इंग्रजीत काय म्हणली माहितीये का? हा काय झाले?
भ्या वाटायला लागले बाईनं माया केली तुझी वाटतंय ना आता.
अरे तोंडावर हात फिरवला म्हणली तुम्ही मोठ्या फॅक्टरीचा मालक आहे काय म्हणले.
तरीच म्हणलं काळं पिवळं डाकस काय ते इथं घालावं.
मोबाईल व्हिडिओ
अरे बाई ते ही खात होती रे जणू ते त्याचा हाता लागले कंदामुळे.
बरं असू दे. हा असू दे. हा हा ते आलत काल काय हा
कसल्यामुळे?
होय बायला गेलो, बायला म्हणलं बाई राम राम.
हा हा
बाय मला म्हणली what is your name.
बर
मी पण माझा मोठीपणा सांगितला, I am ladies,
काय रे ladies माझी
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
लेडीज माझी आणि तुला एकट्याचा मोठेपणा सांग म्हणलं होतं काय?
हो मग मग तुला म्हणलं होतं ना सांगतो का नाही सांगतो सांग.
आपलं आपलं वजन आपले आपण सांगून यावं. ओ बाई नमस्कार.
Hello mister, what is your name?
Bye I my double ladies.
बाई मारायला लागली गे कुत्र्या.
आम्ही मी एकट्यानेच तिकीट काढलंय काय मार खायचं बाईचं?
हो बाई, लेडीज म्हणजे काय वा?
बाई.
कोण? मी नाही, ही मला डबल लेडीज. माझा काय संबंध नाही हो.
आणि सिंगल म्हणल्यावर
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
आणि डबल म्हणल्यावर
मग खरीच बाया. हा.
खरीच होय.
बरं असू दे का बस. तुझा मोठीपणा सांगतो बाईला.
बाय.
काय हो?
अरे अहो, तुम्हाला मराठी येत असताना तुम्ही
हा ती इच्छा तुझं.
अहो वाघोबा, तुमची टिंगल केली.
आणि टिंगल करा काय, तुमच्या आईचा नवरा आहे आम्ही.
मी हो बोंबल मी हो मारत्या बाई, मी हो म्हण मी हो.
नवरा आहे.
हा, मेवना मेवना.
आणि तू तिच्या नवरा व्हायला मी का सोडचिट्टी दिली आहे?
ए, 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 काळ्या तोंडाच्या, पुढे येऊन बोल रे भुगल्यावर तोंडाच्या.
ए कसू घ्या नाकाची.
अरे ए, काळ्या तोंडाच्या.
अगं कसलं ना बसलं ना गुंडगुळ तोंड त्या नवरदेवाच्या पाटकोळी बसलं, त्याला नाही बरं दिसलं म्हणून त्या मामाला जाऊन पुसलं. का हायच ग?
ए, ए, हि ही लय बोलते.
ए, ए, तसा. तुला सांग तिला.
ए, तुला काय करायचं रे?
आणि तू काय बोलतीस का?
ए?
ए, ए, नीट राहा. ए, तुला सांगतोय.
हा.
असं उजेडात ये रे तू.
शिव हा.
हिला आणणारच आणणार आहे.
हा, घरात आणणार रे.
तुझ्या बाईला नीट बोल, समजून बोल बाईला. बाया संग भांडणं करी जाऊ नको, नाही तर भांडणं लावते त्या बायाला.
बर बाय,
काय?
जाऊ द्या.
हा.
तुम्ही जशी टिंगल केली तशी आम्ही पण टिंगल केली.
बर.
लग्नाचं विचारतो आणि बाई एक विचारू का?
हा, विचारा की.
मोतूर लागला का म्हणा मोतूर.
मुहूर्त म्हण की लागा, मुहूर्त कशाला म्हणायला लागलाय?
बाय, तुमचं विचारू का नको रे?
हा.
ए, ती तुझ्या स्टाईल मध्ये बाई, तुमचं झालंय
हा
तुझं विचारू का नको?
का?
विचार विचार विचार.
बर.
तुझ्या तुझ्या स्टाईल मध्ये विचार. हा,
कसं?
हा विचार विचार.
झालंय का?
बर, विचारू.
हा, विचारा की.
जरा जवळ या की.
ए नालाय का
ए गप रे ग बस.
गप. कसलं भारी.
हा अय्यो.
काय म्हण
हा. आणि बाय,
काय हो?
थोडं.
तुम्ही मारायचं ना?
नाही नाही, अजिबात नाही.
हा, तुम्हाला बघितल्यापासून
नाही. हा.
विचारीन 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 वाटतंय.
काय?
तुमचं लग्न झाले का?
आयो.
अयो, कुठे आहे बाय? अयो अयो
कुठं बाई लागला तिथे जिमिटी मारायला काय गालीच्या
अयो, तू होता काय मध्ये?
ते बाई रडायला लागली, तिला समजून सांगायचं.
बाई, तुमचं लग्न झालंय का? तुझ्या तुझ्या स्टाईल मध्ये.
आला का तुला कळतंय ना? बायला मी आवळून धरलो होतो, तू मधनं कुठं आलास? तरीच म्हणलं बाय
बाईला होत का आवरणा म्हणून बाईला तू आवरायला गेला होता का?
एखादा जर काय मॅटर झाला आणि तिथं बाया रडायला लागल्या, एखादी जर बाय पळत आली आणि रडायला लागली तर कसं करते त्या, गळ्यात गळ गळ्यात गळ घालते त्या.
हा हा तिकडे
तसं झालं रे. बर
बाई कशामुळे रडली विचार, कशामुळे रडली विचार.
काय हो?
बाय, तुम्ही मी काय विचारलं, तुमचं लग्न झालंय का आणि तुम्ही रडा का लागला?
काय? हा. वाघोबा, तुम्ही माझ्या लग्नाचं नाव काढलं, मला माझ्या नवरीची आठवण झाली.
हं?
नाही हाय काय
माझ्यासारखा दिसतोय काय की?
ए ए.
माझ्या होता विचार केला का तुझ्यासारखाच?
मग मला बघितल्यास
हाय का मी आला म्हणावं सांग.
हा बाय, मग तुमचा नवरा कुठे गेला?
हा मेला हो,
माझं पण तसंच झालंय म्हणाव बाईला.
काय म्हणू
ह्याची पण बायको मिली आहे म्हणाव.
अजून?
काय करतोस, बायकोच मिली आहे म्हणून सांग. बाकी सगळी आहे ती.
टेन्शन आलं.
आणि बायको मारायला काय तुझ्या घराला बिरून लागलाय वैर? बाय बाय तुमचा नवरा बरं झालं.
मेला. अहो तुमची बायको मेली असेल, एक मेली असेल, पण माझं ऐकून घ्या पहिला.
हा सांगा तुमचं काय झालं?
वागोबाई एक केला मेला, हा दुसरा केला ती पण मेला,
नवरा एक गेला मेला. अरे पाच पन्नास देवा.
तिसरा केला ती पण मेला. असे पाच पन्नास नवरे झाले आणि फकडा नव्हता तुमच्या दोघांवर नंबर आहे.
मग नका आता आमचं झेपायचं नाही तुम्हाला.
आमच्या आईनं अडीच मीटर कपडा घेतलाय तिकडं. मला म्हणली बुवा म्हणून राहा म्हणली आहे.
नको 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 नको.
मग आता कसं म्हणलं बायको मेली माझी?
बाई तुम्ही देवाची देवदासी, देवाची मुरळी.
काय? हा हा देवाची म्हणून मागच्या गावात.
बाई नेमकं तुम्ही कुठून आला? काय येडगाठ पडले सकाळपासून. बरं बाई असो परतीच तुम्हाला बहिणी आहे त्या?
हा मग आहे ते की.
ए थांब थांब,
थांब जरा, आपल्या गावाकडे पार्टी नाही, मला चांगली चौकशी करू दे.
काय झालंय?
काय विचारलं आता तू?
बाईला पार्टीत बाया किती विचारलं?
बाया विचारत असते ते का?
हा
महिला किती आहे त्या?
महिला किती आहे ते?
नालाय का लेडीज विचार लेडीज.
हा हा तीच तीच पुरी पुरी.
काय काय म्हणला?
काय केलं?
ती काय म्हणलो?
ती महिला पुरी एकच झाल्या सगळ्या.
बर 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 किती आहे त्या तुमच्या पार्टीत?
तीन, हा
तीन.
आणि
आणि बाकीचे कलावंत?
दहा,
आणि ती तीन पुरी बाकीचे कलावंत मिळून किती झाली?
ओ बाई अरे बाई
तेरा.
तेरा.
हा
हा, म्हणजे तेरा माणसं आहेत ती.
जेवणाचा हिशेब जेवणाचा हिशेब असतो म्हणा.
मग जेवण तुम्ही घरनं करून येताय का संघ आणताय?
नाही डबे आणायला होते की पोरांना त्यांच्या त्यांच्या घरनं.
नाही तर असे लोकांच्या गावात येऊन द्राक्षे चोरून खात जाऊ नका.
पाच पाच गड खाता अजून एका मागे एक.
बर असू द्या बाय, तुम्ही तुम्ही जर आमच्या गावाला आला
सकाळपारी दे सकाळपारी देव बघूनच गेली आणला पण
ते चौकावरचे द्राक्षे खाल्ल्यावर बाय, तुम्ही
पाच गड खाली.
काय
तुम्ही जर आमच्या गावाला कार्यक्रम करायला आला तुम्हाला आम्ही चहा पाणी आणि जेवण
बर? हा हा हा
नाश्ता बी करू, नाश्ता बी करू बाई.
नाश्ता म्हणा, नाश्ता.
नाश्ता म्हण की का नाश्ता करू.
मग नाश्ता बी करू बाई तुम्हाला.
नाश्ता करू.
हा
आणि तुमच्या मान पार्टीत माणसं एवढे येतील त्यांना संध्याकाळी आम्हाला जेवण बनवावं लागेल.
हा मग बनवावं लागल. जेव जेवल्याशिवाय आमचे कलाकार उभा राहत नाही ती.
तर बाय ऐका की तुम्हाला सांगतो, आमच्या गावचा
अरे
ही आचार्य आहे मोठा.
हा बाई मी आचरी आचरी.
आणि एवढी का छाती काढली?
अहो कसं झालंय माहितीये का?
हा
काल बाई काल बाई माझ्या अंगात आलं होतं म्हणून तसं येड्याने होतं या.
चिंध्या घालाल तर पण मी घालू दिल्या नाही तर. बरं असू द्या बाय, तुम्ही आमच्या आचार्याला तुमचा जेवणाचा साराजम म्हणजे विचारा आणि तुम्हाला काय पद्धतीचं जेवण करायचं आहे सांगा.
हा हा बर
ए हो पुढं. आणि बाय तुम्हाला वाटत असेल या आचार्य एवढा दिसतोय, लय मोठ्या मोठ्या मा मंत्री संत्री याच्याशिवाय लग्न होत नाही ते.
काय?
काल मग
हा ती प्रत्येक वर्षी लग्न करते ती मंत्री संत्री.
हो जे नवीन होईल ना मंत्री ते ह्याच्या कुठं स्वयंपाक बनवतो लग्नात.
हा बर.
काल मंत्र्याच्या लग्नात स्वयंपाक बनवला बाय ना, काय बासुंदी बनवली तू, लोकांनी वंजळीनं बासुंदी पिली आणि श्रीखंड हागायला लागले.
हा बर. हा हे
आज फिल्टर बसवलं होतं काय?
बर सारा जम सांग, सारा जम सांग.
तू मागे लिहून घे.
हा सांग.
हा एक काम कर, दोन गाडी घे.
हा कशाला हलग्या पण सांग की दोन तीन.
अरे एक भाताला आणि एक भाजीला.
बर दोन गाडगी
दहा माणसा स्वयंपाक करायचा ना बाई.
हा दहा माणसं.
शंभर ग्रॅम तेल.
दहा माणसांना
हा दहा माणसाला.
राखेल तेल, गोड तेल, आयल
हा नाही नाही घासलेट सांगी घासलेट.
म्हणजे आले आले तोंडात ओतायचं पेटवायचं.
अरे शंभर ग्रॅम तेल,
शेंग शंभर ग्राम शेंग तेल.
एक छटाक शेंगा.
शेंगा खायच्या का कसले?
हा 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 बाचक्या शेंगा कूट घालायला भाजीत आळण चांगलं बसावं.
म्हणजे कुठ कुठ करून बर. हा शेंगा.
हा एक किलो बटा बटाट्याची भाजी करायची का बाई?
हा बटाटे कर, बटाटे.
हा मग एक काम कर, सव्वाशे ग्राम बटाटा कर, निम्याची भाजी निम मोकळं करू दहा माणसाला.
हा दहा माणसांना. बर बटाटो
एक किलो जिरी आणि एक किलो मोहरी
म्हणजे रानात पीठ पडलं पाहिजे सगळ्या. बर हो
घेतलं का? पंधरा किलो हळद.
हा
म्हणजे पिठलं पांढरं पडलं नाही पाहिजे,
हा हा
हा
सगळं पिवळं धमाका पिठलं झालं.
हा गेलं का?
हो हो सांगा.
गेलं का? हा पुन्हा ती काय म्हणत अजून, दहा पोती मिठाची.
म्हणजे एक एक माणूस एका पोत्यात पुरायचा, हे पा पुरला पाहिजे.
अरे मीठ कमी पडलं नाही पाहिजे, त्याच्या तोंडाला चव येत नाही.
आ मिठाशिवाय चव नसते.
हा चव येत नाही ती त्याच्यामुळे सांगितलंय तुला.
बरोबर आहे. बर सगळं झालं बघ, पीठ झालं, हळद झाली.
काय काय लिहून घेतलं तू? सगळं झालं का? हा हा
ए चटणी राहिली इसूर.
आयला
हा येसूर पाच किलो कर की.
आंबारी घ्यायचा का घरगुती घ्यायचा?
नाही नाही पाच किलो घरगुती येसूर पाच झाला.
ऐके बरोबर आहे.
दहा माणसा स्वयंपाक आहे, दहा माणसं पोट भरून खाल्ली पाहिजे.
किती किलो? एक किलो करू का दहा माणसाला?
पाच किलो इसूर कर.
पाच किलो.
हा छान भाजी झाली पाहिजे.
आणि दूध
आणि बाईला सांगा अजून काय कमी पडलं तर सांगा, अजून लिस्ट सांगतो म्हणाव.
तुमच्या घरात काय असलं नेतो काय खायला?
काय माझा काय संबंध नव्हता, या आचारी धावलाय बाय, तुमच्या दोघांचं जोडून दिलत, मला काय माहित नाही. फक्त शिदा द्यायची बोली आहे माझ्याकडे.
काय काय?
शिदा
हो बाई असू द्या, तुम्हाला गाणं येत असेल देवाचं गाणं म्हणून दाखवा बाई.
काय
तर
तुमची पार्टी आमच्या गावाला न्यायची आहे.
बर.
हा म्हणून दाखवा बरं बाई.
बाय.